आज सकाळी सकाळीच आम्ही सगळेजण निघालो होतो शेताकडे जाण्यासाठी. मी गाडीवर आले होते, त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी पोहोचले होते आणि माझं चाललं होतं आंबट चिंबट खाणं. तर मस्त पाडाच्या चिंचा भेटल्या होत्या, त्याच खात बसले होते. तेवढ्यात माझी बहीण आणि आई दोघी पण आल्या होत्या. मग काय, हरभऱ्याची हिरवी हिरवी मस्त अशी भाजी खोडत बसल्या. तिघींनी मिळून एवढी अशी भाजी खोडली होती, तेही अर्ध्या तासामध्ये. मस्त भाजी कडून घेतली आणि नंतर घरच्या शेताकडे आलो होतो. घरच्या शेताकडे येऊन ना मस्त लसूण वगैरे निंदून घेतला, आईला थोडीशी मदत केली. त्याच्यानंतर मग दुपारच्या वेळेसला ना कणीची भाजी आणि भात बनवला होता शेतामध्येच. आणि याचा डिटेलमध्ये व्हिडिओ जे आहे ना लवकरच तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्याच्यानंतर मस्त दुपारी आम्ही बसलो होतो तिघीजणी खाण्यासाठी आणि संध्याकाळच्या जेवणात ना ताजी ताजी अशी हरभऱ्याची भाजी खुडून आणली होती, मग तीच बनवायला घेतली. काय नाही, तेलामध्ये थोडंसं हिरवी मिरचीचा ठेचा, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं लसूण टाकून वाटण केलेलं तेच तेलामध्ये टाकलं आणि नंतर हरभऱ्याची भाजी आणि चवीपुरतं मीठ टाकून ना मस्त भाजी बनवून घेतली.